Hey guys, welcome back to my channel mad for भटकंती. कसे आहेत सर्वजण? सगळे व्यवस्थित आहेत ना? मजेत आहेत ना? मस्त आहेत ना? आणि सगळे फिट आहेत ना? असायलाच हवं.
आज होता संडे, सो आम्ही नाश्त्यासाठी आप्पे करायचे ठरवले. आप्प्यासाठी आम्ही दही आणि रवा घेतला, त्याचबरोबर कांदा आणि टोमॅटो चिरून घेतला. त्याच्यानंतर आलं, मिरची आणि आपल्या कोथिंबीरीची पेस्ट केली. त्यानंतर आम्ही जिरा मोहरी टाकला तेलामध्ये चांगलं, आपला वाटलेला मसाला टाकला. त्याचबरोबर नंतर कांदा टाकायचा आहे. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. त्यानंतर टोमॅटो टाकलेला आहे, टोमॅटो पण व्यवस्थित परतून घ्यायचा. आणि हा जो व्यवस्थित परतलेला मसाला आहे तो आपल्या बॅटरमध्ये टाकून घ्यायचा आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. आणि एक पाच ते दहा मिनटं ठेवायचं आहे ते. त्याच्यानंतर हे असं बॅटर तयार होतं. आणि बॅटर न तयार झाल्यानंतर जेव्हा आपण आप्पे करायला घेतो तेव्हा इनो त्याच्यामध्ये टाकून फेटून घ्यायचं आहे. आणि आपले हे आप्पे असे आप्प्याच्या भांड्यामध्ये व्यवस्थित टाकायचे. एक दोन ते चार मि दोन ते तीन मिनटं ठेवून असे आप्पे तयार होतात आणि ते मस्तपैकी असे सर्व करायला घ्यायचे आहेत. सो इझी आणि लगेच होणारा नाश्ता आहे हा.
तर आज आहे मम्मी माझ्यासोबत व्लॉगमध्ये. सो तुम्हाला कळालेच असेल की आज आम्ही काहीतरी नवीन पदार्थ ट्राय करणार आहे. पण आता ह्याच्यामध्ये एक ट्विस्ट आहे, तर तो पदार्थ मम्मी नाही करणार, तर मी मम्मीला शिकवणार आहे नवीन पदार्थ करायला. सो बेसिकली आता बघूया आपण, म्हणजे मी पण फर्स्ट टाइमच ट्राय करते हे. मी म्हणजे एक जस्ट यूट्यूब किंवा रील्समध्ये बघून हे ट्राय करणार आहे.
बघूया आता अक्षता कशी करत आहे रेसिपी.
म्हणजे येस, सो माझे मी आज जी रेसिपी करणार आहे ती आहे दही शिमलामिर्च. सो बेसिकली मी पण पहिल्यांदाच ट्राय करते आहे. सो होप सो ही चांगली व्हावी, सगळं सर्वांना आवडावी. पण मी तुम्हाला दाखवते की ती मी कशी करणार आहे with mummy. So let's see. तर बेसिकली आपल्याला दही शिमलामिर्च करताना, आवाज कमी कर. बेसिकली दही शिमलामिर्च करताना आपल्याला शिमलामिर्च बेसिकली जेव्हा आपण हे सामान घेणार आहोत, म्हणजे को कोणते कोणते वस्तू, तर त्याच्यामध्ये तुम्हाला दोन ते तीन कांदे, म्हणजे तुमच्या अंदाजानुसार तुम्हाला केवढी करायची त्याच्यानुसार.
कांदा.
आता मी घेतलेले आहेत चार शिमलामिर्च, त्याच्यानंतर दोन कांदे, दोन मिरची, म्हणजे आपल्या ज्या मिरच्या असतात त्या, त्याचबरोबर लसूण पण घेतला आहे. लसूण व्यवस्थित बारीक करून घ्यायचा किंवा तुम्ही चॉप केला तरी चालतो. त्याचबरोबर अजून आपल्याला घ्यायचं आहे बेसन पीठ एक ते दोन चमचे, जिरे, मोहरी, त्याच्यानंतर आपली जी लाल तिखट असतात ते, किंवा घरची चटणी आपण वापरली तरी चालते. त्याचबरोबर मीठ अन तुमच्या चवीनुसार आणि थोडीशी हळद.
आणि हिंग पण टाकायचं, ज्या- ज्याने थोडीशी चव येते चांगली. आणि सगळ्यात मेन इन्ग्रेडियंट असं आहे की दही. दही तुम्हाला जास्तीत जास्त जेवढं घालाल तेवढी टेस्ट पण चांगली लागते, पण तुमच्या अंदाजानुसार टाकायचं. काही काही लोकांना दही जास्त आवडतं, काही काही लोकांना आवडत नाही, सो त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. तर हा कांदा चॉप केलेला आहे, मिरची, शिमलामिर्च, लसूण चांगला ठेचून घेतलेला आहे, बेसन पीठ आहे, त्याचबरोबर मोहरी, जिरं, आपली हळद, हिंग आणि दही हे व्यवस्थित घ्यायचं आहे. तर नेहमी मी मम्मीला मदत करत असते छोट्या छोट्या कामांमध्ये, तर आज ती मला मदत करते, हेल्पिंग हँड करते, कारण मी आज रेसिपी करणार आहे म्हणून. सो आता ब आमची तयारी झालेली आहे एवढी तरी.
बेसिकली आता आपण तूप घेतलेलं आहे, तूप टाकलेलं आहे त्याच्यामध्ये.
आता
तुम्ही तेलामध्ये पण करू शकता, पण मी तुपामध्ये करते. जिरं जास्त टाकलं तरी चालतं, चांगली चव लागते त्याच्यामध्ये. मिरची टाकायची आहे. घे ना मिरची वगैरे टाकताना असेल तर जवळून घे ना, अगं जवळून घे ना, इथं पॅनच्या इथं येऊन.
हम्म.
लसूण टाकायचं आहे आता. लसूण चांगला भाजून घ्यायचा म्हणजे त्याची टेस्ट लागते. आता आपला कांदा हे करायचा. तो कांदा आता व्यवस्थित पद्धतीने आपण परतून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये. असा व्यवस्थित हे करून घ्यायचा गुलाबी रंग येईपर्यंत. त्याच्यानंतर आता आपली शिमलामिर्च आहे ती व्यवस्थित हे करून घ्यायची. शिमलामिर्च पण व्यवस्थित भाजून घ्यायची, म्हणजे कच्ची राहत नाही ती. दाखव.
आपण व्यवस्थित शिमलामिर्च आणि जो कांदा आहे तो व्यवस्थित परतून घेतला. परतून म्हणजे व्यवस्थित त्याला गुलाबी होईपर्यंत हे करायचं, परतायचं, म्हणजे त्याची टेस्ट चांगली लागते. आणि ते व्यवस्थित परतून झालं की मग त्याच्यामध्ये मग आपले जे हळद आहे, आपलं तिखट आहे
पाणी टाकायला लागते.
ते टाकून घ्यायचं. मग आता थोडीशी हळद टाकायची.
मी पण पहिल्यांदाच रेसिपी बघते, शिकून घेणार आहे आता.
ॲक्च्युली मम्मीला मी शिकवतीये, तिला म्हणलं दरवेळी तूच काय करायचं, मी पण करू शकते. सो त्यामुळे माझा अँगल व्यवस्थित सेट होत नाही होते. हां, नेहमी नेहमीच मम्मीने काय करायचं, मग मी केलं. आणि आज सकाळी पण मी आप्पे केलेले होते जे तुम्हाला मी दाखवले.
आत्ताचं पण व्हिडिओ टाकणार
मॉर्निंग ब्रेकफास्ट आम्ही आप्पे केलेला होता. आता हे व्यवस्थित प्रकारे झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आता हिंग टाकूया. आता ह्याच्यामध्ये टाकतो आपण आपली घरगुती चटणी टाकायची आहे. मी थोडीशीच टाकते कारण आम्ही ऑलरेडी मिरची टाकलेली आहे म्हणून. गरम मसाला ॲड केला तरी चालून जाऊ शकतो. तिखट नाही आहे ना जास्त.
नाही बस तेवढं.
सो आता याच्यामध्ये मी चटणी ॲड केली, मीठ ॲड करायचं आहे.
हम्म. कसं आहे, रोज रोज माझ्या हातचं खाऊन खाऊन मला कंटाळा आलाय. म्हटलं आता अक्षता तू बनव खायला काहीतरी. चालतंय म्हटली, बनवते. ते म्हणले ढोबळी मिरचीची रेसिपी दाखवूया आपण करून.
शिमला मिर्च म्हणजे.
हां, शिमला मिर्च.
ओके, आता मीठ टाकून झालेलं आहे. आता आपण हे बेसन पीठ घेतलेलं आहे ते टाकायचं आहे ह्याच्यामध्ये. आणि हां सॉरी, शेंगदाण्याचं कूट पण थोडंसं टाकावं लागतं. शेंगदाण्याचं कूट
थोडी थोडी मी हेल्प करते.
आता तिला मी हेल्प करते ती रेसिपी करताना, तर तिने पण मला केली पाहिजेत ना, एवढं नाही थोडंसं घ्यायचं.
इथून पुढे पण नवीन नवीन रेसिपी करत करता येईल.
आता हे टाकायचं आहे आपलं बेसन पीठ.
सो बेसन पीठ टाकल्यानंतर असं होतं, ते तुम्हाला व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्यावं लागतं. मम्मी कॅमेरा असं
व्यवस्थितरित्या हलवून घ्यावं लागतं. आणि मग लास्ट जो आहे तुमचा मेन इन्ग्रेडियंट, तुम्ही दही ॲड करायचं आहे. दही ॲड केल्यानंतर पण व्यवस्थित पद्धतीने तुम्हाला हलवून घ्यायचं आहे ते. तुम्ही जर तुम्हाला जर जास्त दही आवडत असेल तर तुम्ही जास्त पण दही टाकलं तरी चालेल. सो बेसिकली तुम्हाला जर रोज रोजची शिमलामिर्च खाऊन कंटाळा आला असेल ना, तर ही रेसिपी खूप छान आहे. तुम्ही झटपट within a five to ten मिनिट्समध्ये करू शकता. कारण आता मी हे दाखवते म्हणून मला एवढा वेळ लागला, नाहीतर माझी पण लगेच झाली असती. सो थोडंसं पाणी टाकायचं आता वाफलून घेण्यासाठी,
अक्षताच बोलली रोज रोज खाऊन एक एक कंटाळा आलाय, तर वेगळं काहीतरी बनवूया. म्हटलं चालतंय बनव. ते म्हणले शिमला मिरचीची रेसिपी आपण करूया का? म्हणलं चालेल करूया, वेगळं काहीतरी खायला.
कारण रोज रोज तेच तेच खाऊन कंटाळा आलेला होता. सो that's why. टाक पाणी आता. आता थोडं पाणी टाकून त्याला वाफलून घ्यायचं.
छान
कशासाठी?
वापरा.
हां, ह्याला जास्त टाईम पण लागत नाही. विदिन टेन टू फिफ्टीन मिनिट्समध्ये होऊन जाते. तुम्ही जर पटपट कांदा वगैरे आधीच कापून वगैरे ठेवला किंवा हे केलं ना, तर होऊन जातं. फक्त शिमलामिर्च जरा हे करण्यासाठी वेळ लागतो. अजून टाक पाणी थोडंसं.
बघ टाकू
ते नंतर मिक्स होतं.
अजून काहीतरी खायला वेगळं मिळतंय असं.
सो बेसिकली आज फ्रेंडशिप डे आहे, त्यामुळे मम्मीला म्हटलं की आज फ्रेंडशिप डेच्या निमित्ताने मी आज सगळ्या भाज्या करते.
म्हटलं ठीक आहे, चालतंय कर.
सकाळी आप्पे पण केले.
सकाळी आप्पे केले, आत्ता शिमला मिरचीची भाजी करत आहे.
दही शिमला मिर्च ह्या रेसिपीचं नाव आहे.
तुम्ही एकदा ट्रायल करून बघितली ती चालेल आणि कमेंट कमेंट बॉक्समध्ये आम्हाला
एवढी सुंदर तर नाही होऊ शकत कारण मम्मीच्या हात हातची चव नाही आहे ती,
असं काही नाही, तिच्या हातला पण चव आहे.
पण आपण ट्राय केलाय, बघूया आपला.
आप्पे पण सकाळी एकदम छान झालेले, एकदम म्हणजे मस्तच. नाश्ता काहीतरी वेगळा.
आता हे कर.
टाकू नाही, ठेव ना.
सो गाईज आता आम्ही व्यवस्थित सो गाईज आता आम्ही व्यवस्थित ते म्हणजे त्याला व्यवस्थित वाफ सोड सुटण्यासाठी ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे ते शिजेल. तर तोपर्यंत आपण वेट करूया आणि तुम्हाला फायनल लुक मी दाखवते जेव्हा ते कंप्लीट होईल तेव्हा. मग मम्मी तुला कसं वाटतं की मी आता तुला आज रेसिपी शिकवते वगैरे, म्हणजे दही शिमला मिर्च शिकवतीये, म्हणजे अजून पण शिकवेन कधीतरी काय मला जर जमलं तेवढं तुझ्या एवढं तर, पण तुला आज कसं वाटतं की मी तुला शिकवतीये?
काय नाही, मला छान वाटतंय, मला काहीतरी वेगळं खायला मिळतंय की बाबा कुणाच्या तरी हातचं खायला मिळतंय, त्यात मला आनंद आहे.
सो आज बेसिकली म्हटलं आज फ्रेंडशिप डे आहे तर मम्मीला जरा मी स्वतः शिकवते झटपट शिमला मिर्च कशी करायची. बोर होतं ते नेहमी नेहमीचं खाऊन ते शिमला मिर्च वगैरे, सो नवीन काहीतरी ट्राय करूया.
हां, काहीतरी वेगळं म्हटलं करते म्हणले, कर म्हटलं चालेल. मग म्हटलं शिमला मिरचीचे दही काय दही शिमला मिरची करू का, म्हटलं कर, बघू काहीतरी.
दही शिमला मिर्च. मी पण काही असं काही कुठून शिकून आलेली नाही आहे, कारण मी हे जस्ट रील्सवरती येतं किंवा यूट्यूबवरती येतं ह्यातून शिकलेली आहे, म्हणजे फर्स्ट ट्रायच करते. सो बघूया आता ती डिश कशी होती, सर्वांची रिॲक्शन जेव्हा ते टेस्ट करतील त्यावेळी कळेल आपल्याला की ती कशी झालेली आहे ती. आणि सकाळी पण मी जे आप्पे केलेले होते ते पण मला माझ्या सासूबाईंनी शिकवलेले होते, जसं मी तुम्हाला सांगितलं. त्यांच्या एवढे व्यवस्थित झालेले नव्हते पण ठीक झालेले होते, म्हणजे ह्यांना तरी आवडले. सो आता फायनली हे एवढा आपला लुक झालेला आहे व्यवस्थित, अशी ती भाजी होते.
हां, छान झालं.
आता तुम्ही ह्याला कोथिंबीरीने पण गार्निश करू शकता. तर अशा पद्धतीने आपली दही शिमला मिर्च झालेली आहे. आता ही रेडी टू सर्व आहे. व्यवस्थित आपण म्हणजे घेऊ शकतो. कांदा आपला जी शिमला मिरची आहे ती पण व्यवस्थित शिजलेली आहे.
कसं वाटतंय?
छान, मस्त. खाल्ल्यानं कळायला आता.
खाल्ल्यावर ओरिजिनल प्रतिक्रिया कळेल.
हा, ओरिजिनल खाल्ल्यावर खा कळेल मग ते नंतर मग मी अशीच करत जाईल.
हां, चालते. तर गाईज आता मम्मी टेस्ट करतीये, आपल्याला तिची रिअलवाली रिॲक्शन देणार आहे टेस्ट करून.
वाव,
खरंच आहे काही रिॲक्शन? हा का डुप्लिकेट रिॲक्शन आहे?
खरंच खरंच एकदम छान झालेलं आहे.
हम्म?
खाल्ल्यावर कळेल मस्तच. आता मला राहावं ना, आता मी सगळी संपवणार.
एक नंबर. ओव्हर ॲक्टिंगची दुकान आहे आमची मम्मी.
नाही ना,
कसं झालंय?
खरोखर छान झाले.
हम्म?
एकच खाऊन बघ, मस्त.
नको खा तुम्ही, नंतर जेव जेवण तुझ्या नंतर. ओके ना?
एकदा तुम्ही करून बघा, कल केल्यावर तुम्हाला कळेल की ही कशी झाली ती.
सो आता ही ऑनेस्ट रिॲक्शन आलेली आहे आपल्या मम्मीकडून.
सगळं पर परफेक्ट आहे, एकदम व्यवस्थित.
आहे का व्यवस्थित?
आई, कशी झाली भाजी?
छान झाली.
मस्त का?
पहिल्यांदाच खाताय का का?
हो.
हा.
सो आपली दही शिमलामिर्च झालेली आहे, मम्मीला आवडलेली पण आहे आणि इवन सगळ्यांना आवडलेली आहे. खूप मस्त अशी झालेली आहे. त्याचप्रमाणे तुम्ही घरी करू शकता. Within a ten to fifteen मिनिट्समध्ये हे लगेच होते. फक्त जरा शिमलामिर्च कट करताना थोडासा त्रास होतो. सो त्याचमुळे मी सगळं साहित्य आधीच चॉप करून घेतलेलं होतं, का तर वेळ लागू नये म्हणून. सो तुम्ही हे ट्राय करू शकता. त्याचबरोबर आज आम्ही दोघींनी मिळून जी रेसिपी दिली दही शिमलामिर्च, ही जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. आणि अजून कोणत्या कोणत्या रेसिपी मम्मी म्हणजे मी जोपर्यंत इथं आहे तोपर्यंत मम्मीसोबत करायला तुम्हाला म्हणजे बघायला आवडतील हे मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्ही आत्तापर्यंत माझा चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you.